नमस्कार मंडळी, मी तुमचा reelwalebaba. आज मी घेऊन आलो आहे लग्न सराईचा व्हिडिओ. लग्न सराई असल्यामुळे लग्नाचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत आहे. आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स द्यायला विसरू नका. तुमचा reelwalebaba.
मधुकर पूजन करा अंदाज बघा ते करा दृश्या दृश्य वधूवरान करीते लक्ष्मीपते मंगल सुमंगल चंद्रबलं तदैव विद्याबलं बलं तदैव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि होत सावधान.
कोणाला येतात वा त्या बात यांच्यासाठी जोरदार टाळ्या अगोदर. ऐका कोण कोण आहे. दोनच झाले. अरे वा.
पण उपमुख्यमंत्र्याची नावं दिलेत तुम्ही. आता दुसरा प्रश्न, तुम्ही सर्वजण मेकअप करून काय लागतं आणि सर्वात जास्त काय लागतं? मेकअप करताना सर्वात आधी काय लागतं आणि सर्वात जास्त काय लागतं? हा बौद्धिक खेळ आहे. आणि कोणाला येतात? डोकं लागतं म्हणते. सर्वात आधी आरसा लागतो आपला चेहरा बघायला आणि सर्वात जास्त काय लागतं? सर्वात जास्त काय लागतं? बघा, जो ऑप्शन आहे त्याला हे तर दोन मनांचं, दोन जीवांचं आणि कुटुंबाचं घडवलेलं एक संस्कार असतं, घराचं ते घरपण असतं आणि विधात्याने घडवलेलं ते एक सुंदर गोड स्वप्न असतं आणि ते सुंदर स्वप्न साकारण्यासाठी आपण सर्व ज्येष्ठ, श्रेष्ठ, अपश्रेष्ठ मित्रमंडळी, हितचिंतक आज सर्व उपस्थित आहात. आपलं पुनश्च इंगोले कुटुंबीय आणि देवरे कुटुंबियातर्फे खूप खूप सहर्ष स्वागत. आज आपण चिरंजीव नितीन आणि चिसोका मंगल यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आपणा सर्वांची उपस्थिती आमच्यासाठी खूप प्रार्थनीय होती, कारण आपल्या उपस्थितीमुळे या संपूर्ण सभागृहाला एक मांगल्याचं स्वरूप प्राप्त झालं आहे. त्यानिमित्ताने आपण गात आहात उज्ज्वल. तुझा स्पर्श हात हा चांदणी थेंब हा अमृताचा हुई तस्वीर बनती है तेरे दरबार में. साई बाबा आया है.